सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सोलापूर विजापूर महामार्गावरील वाहतूक आज देखील पूर्णतः बंद आहे. हत्तूर पुलावर तब्बल 6 फूट पाणी वाहत असल्याने प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेतला आहे. ही वाहतूक मंद्रुप कामती मार्गे वळवण्यात आली आहे. आपण पुराचे अपडेट राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप जर आपण राजनिती न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सोलापूर विजापूर वाहतूक सोमवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास बंद करण्यात आली होती. 24 तासांहून अधिक काळ उलटूनही पाणी ओसरले नसल्याने अद्याप वाहतूक सुरू होऊ शकलेली नाही. आज मंगळवारी दुपारनंतर परिस्थिती नियंत्रणात आल्यास महामार्ग पुन्हा सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हत्तूर परिसरातून सीना नदीत सध्या 1.40 लाख क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीला मोठा पूर आलेला आहे. दुसरीकडे सीना कोळेगाव धरण, चांदणी नदी, भोगावती नदी व खासापुरी धरणातील विसर्ग कमी झाला आहे, ज्यामुळे काहीसा दिलासा मिळाल्याचं प्रशासनानं सांगितलं आहे.